समस्त नाथ समाजाचे सर्वोत्तपरी योगदान सर्वश्रुत आहे, ज्याचा सन्मान सोलापूर जिल्ह्यातील बार्शी नगरपरिषदेने नाथपंथी डवरी गोसावी समाज सभागृह उभारून केला असून सदरहू भवनाचा लोकार्पण सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. तर या सभागृहाच्या उभारणीसाठी स्थानिक आमदार राजाभाऊ राऊत, कविता राऊत, नाथ समाज ट्रस्टीचे अध्यक्ष तथा नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक डॉक्टर जयाजी नाथ, बार्शी जिल्हाध्यक्ष संजय चव्हाण तसेच नाथ समाजातील प्रतिष्ठित मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर राज्य शासनाने नाथ समाज विकास महामंडळ स्थापन करावे याकरिता लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लवकरच बैठक घेऊयात असे मत आमदार राऊत यांनी याप्रसंगी व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.